राज्यामधील सर्व तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट. राज्यामधील सर्व बाजार समितीमधील तुरीच्या आजच्या दिवशी बाजारभाव त्या ठिकाणी आज जाहीर झाले असून मलकापूर बाजार समितीमध्ये तुरीला सात हजार पन्नास रुपयांचा सर्वाधिक बाजार मिळतो. तुरीच्या सरासरी भावात आजपासून वाढ सुरू झाली असून सध्या तुरीला सहा हजार दोनशे ते सहा हजार आठशे रुपयाच्या दरम्यान सरासरी भाव मिळतोय. सरकार यावर्षी सर्व शेतकऱ्यांची तूर आता खरेदी करणार आहे. मलकापूर बाजार समितीसोबत जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, कारंजा बाजार समिती असेल, मेहकर असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये तुरीला काय बाजारभाव मिळतोय ते आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपला चॅनल जर रोज सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला काय बाजारभाव मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे बाजारभाव आपण पाहतोय. पहिली बाजार समिती मलकापूर, आवक दर बघा चारशे तीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय पाच हजार पाचशे रुपये, सर्वाधिक दर मिळतोय सात हजार पन्नास रुपये आणि सरासरी दर मिळतोय सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे वाशिम, आवक दर बघा तीनशे क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय पाच हजार नऊशे पस्तीस रुपये, सर्वाधिक दर मिळतोय सहा हजार सहाशे रुपये आणि सरासरी बाजार मिळतोय सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. तुरीची जात आहे लालतूर. या पुढील बाजार समिती बघा हिंगणघाट जात आहे लालतूर, आवक झाले बघा पाचशे अकरा क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय पाच हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वाधिक दर मिळतोय सहा हजार आठशे वीस रुपये आणि हिंगणघाट बाजार समितीमध्ये तुरीला सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे नागपूर जात आहे लाल, आवक झाले बघा बात बहात्तर क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय सहा हजार शंभर रुपये, सर्वाधिक दर मिळतोय सहा हजार सहाशे बावन्न रुपये आणि सरासरी बाजार मिळतोय नागपूर बाजार समितीमध्ये सहा हजार पाचशे चौदा रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती यवतमाळ जात आहे लालतूर, आवक आहे बघा एकोणपन्नास क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय सहा हजार रुपये, सर्वाधिक दर मिळतोय सहा हजार चारशे चाळीस रुपये आणि सरासरी बाजारभाव मिळतो यवतमाळ बाजार समितीमध्ये आज तुरीला सहा हजार दोनशे वीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती अमरावती जात आहे लालतूर, आवक आहे बघा पाचशे चौतीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय सहा हजार सहाशे पन्नास रुपये, सर्वाधिक दर मिळतो सहा हजार नऊशे एकावन्न रुपये आणि सरासरी दर मिळतो अमरावती मार्केटमध्ये सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अकोला जात आहे लालतूर, आवक झाले बघा दोनशे एकोणऐंशी क्विंटल, कमीत कमी दर मिळतो सहा हजार दोनशे रुपये, सर्वाधिक दर मिळतो सहा हजार नऊशे पासष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर मिळतो सहा हजार पाचशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. या पुढील बाजार समिती आहे लातूर जात आहे लालतूर, आवक आहे बघा पाचशे नव्वद क्विंटल, कमीत कमी दर मिळतो सहा हजार पाचशे वीस रुपये, सर्वाधिक दर मिळतोय सात सहा सहा हजार सातशे एक्क्याण्णव रुपये आणि सरासरी बाजार मिळतो आज लातूरमध्ये सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. या पुढील बाजार समिती आपण पाहिली तर ती आहे त्या सोलापूर जात आहे लालतूर, आवक आहे बघा बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय सहा हजार तीनशे पाच रुपये, सर्वाधिक दर मिळतोय सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर मिळतोय लाल तुरीला त्या ठिकाणी सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. या पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी कारंजा, आवक झाली बघा एकशे साठ क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय सहा हजार शंभर रुपये, सर्वाधिक दर मिळतोय सहा हजार सहा चारशे पंच्याण्णव रुपये आणि स सरासरी बाजार मिळतोय आज कारंजा तूर मार्केटमध्ये सहा हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल.